एकंदरीत आपल्या देशाची मानसिक जी अवस्था आहे ती पाहता इनोव्हेशनला इथं फारसं कोणी महत्त्व देत नाही किंवा तशा प्रकारची मेंटॅलिटी नसते आपल्या लोकांची असं जाणवतं. पण इथं मात्र आमच्याबरोबरचे जे शिक्षक होते, प्रयोगांना त्यांनी नेहमी सपोर्ट केला. नाविन्यपूर्ण कल्पना इम्प्लिमेंट करताना जे काही करावं लागेल त्या त्या प्रयोगांना सपोर्ट करून त्याच्यातून आलेले निष्कर्ष पाहून पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू तपासून त्याच्यामध्ये आणखी काय आपण करू शकतो ह्या सगळ्या गोष्टी शिक्षकांनी एकत्रित चर्चा करून राबवल्या. आणि <clears throat> जे काही एक नवीन कल्पनेवर नवीन संक नवीन संकल्पनांच्यावर आम्ही काम करत होतो त्यामध्ये अनेक वेगवेगळी सूचना खूप म्हणजे पालकांकडून पण आल्या, ग्रामस्थांकडून आल्या, शिक्षकांकडून आल्या आणि त्यातून एक परिपूर्ण म्हणजे मला आणखी उल्लेख करावा लागेल की विद्यार्थ्यांनी पण आम्हाला खूप साऱ्या सूचना दिल्या. अगदी कसं शिकवलं पाहिजे इथपासून तर शाळा कशी असली पाहिजे इथपर्यंतच्या इनपुट्स आम्ही विद्यार्थ्यांकडून घ्यायचो. विद्यार्थ्यांचं आणि आमचं फार चांगलं जमायचं आणि त्यांचा आमचा सुसंवाद फार चांगल्या पातळीवरचा होता, मोकळेपणाचा होता आणि सहजपणाने ही विद्यार्थी जे सांगून जातात किंवा अनेक असे मेसेजेस असतात की ते विद्यार्थी आपल्याला बोलताना देत असतात, पण आपला रिसिव्हर कसा याच्यावर अवलंबून असतं, ते कसं आपण पकडतो आणि त्याचं कसं इम्प्लिमेंट करतो पुढं स्ट्रक्चरमध्ये किंवा डिझाईनमध्ये. तर तशा पद्धतीचे खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पालक असतील, ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, ह्या सगळ्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आणि कारण ह्या सगळ्यांच्यामुळंच एकत्रित ह्या सगळ्यांच्या कामाचा किंवा ह्या सगळ्यांनी एकत्रितपणे केलेल्या विचाराचा एकत्रित परिणाम ही वाबळेवाडीची शाळा आहे. शाळेच्या रेकॉर्ड संदर्भात एक बऱ्याचदा विचारलं जातं अनेक शिक्षकांकडून की हे रेकॉर्डचं काम म्हणजे एवढं शाळेचं काम करता करता तुम्ही रेकॉर्डचं काम कसं केलं? तर मला असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, आपल्याला फारसं काम असतं अशातला भाग नाही, सबबी मात्र फार असतात, आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मी त्या प्रक्रियेतलाच किंवा <clears throat> ह्या क्षेत्रातलाच एक घटक आहे. पण जर आपण थोडंसं आम्ही असं सुरुवातीला काम केलं होतं की वर्षभर आपल्याला काय मागितलं जातं, मग त्याची कसा तो डाटा मॅनेजमेंट आपण ज्याला म्हणतो ते कसं ठेवायचं, कसं पाठवायचं, तंत्रज्ञानाची मदत कशी घ्यायची, <clears throat> ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत व्यवस्थितपणे जर आपण एक डिझाईन तयार केलं, स्ट्रक्चर तयार केलं, तर मला असं वाटतं की फार काही आपल्याला जे शाळाबाह्य काम आपण ज्याला म्हणतो ते काही फारसं राहत नाही किंवा करावं लागत नाही. इथं थोडीशी प्रशासनाने पण भूमिका व्यवस्थित घेणं गरजेचं असतं, कारण अनेक वेळा आपण पाहतो की अनावश्यक किंवा परत परत तीच माहिती मागवणं हा प्रकार जर थोडासा थांबला आणि सगळ्यांनी जर तंत्रज्ञानाची मदत घेतली तर मला असं वाटतं की खूप साऱ्या गोष्टींच्या तिथं वेळ वाचू शकतो आपला.
<clears throat> शिक्षकांकडून खूपदा विचारलं जातं की एक मुख्याध्यापक म्हणून तुमचं शाळेमध्ये शिक्षकांशी कसा सहसंबंध असतो. तर बऱ्याच जे आत्तापर्यंत एक दीड लाख शिक्षकांनी वाबळेवाडी शाळा प्रत्यक्ष व्हिजिट करून पाहिलेली आहे, त्यांच्या ती गोष्ट लक्षात आलेली आणि अनेक जणांनी ते मी जी गोष्ट सांगणार आहे ऐकली पण असेल की वाबळेवाडीमध्ये मुख्याध्यापक कार्यालय स्वतंत्र नाही आहे, मुख्याध्यापकाची स्वतंत्र खुर्ची नाही आहे, टेबल नाही आहे, पार्टिशन नाही आहे. कारण त्या गोष्टीमुळं फार तोटा होतो एकंदरच आपल्या व्यवस्थेचा. <clears throat> एकमेकांबद्दलची जी आपुलकी, जिव्हाळा किंवा प्रेमभाव असायला पाहिजे त्याच्यामध्ये अंतर पडतं त्या गोष्टींनी. म्हणून त्या औपचारिकता थोडीशी सोडून शिक्षक असो मुख्याध्यापक असो, आपण सगळेजणच ह्या शाळेच्या हितासाठी किंवा या विद्यार्थ्यांच्या हितासाठी इथं आलोय हे जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं तर मला असं वाटतं कुठलीही अडचण राहणार नाही. आणि <clears throat> कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ हा प्रकारच बाजूला पडेल. जबाबदारीची विभागणी करतानाही त्या गोष्टी आड आडव्या येणार नाहीत आणि आपण सगळेच जण जबाबदारी घेऊन ह्या शाळेची जबाबदारी सगळ्यांनीच घेऊयात आणि पुढे जाऊयात, अशा प्रकारचं एक चांगलं वातावरण शिक्षकांमध्ये होऊ शकेल. मुख्याध्यापक म्हणून काम करताना किंवा एक लीडर म्हणून काम करताना <clears throat> माझ्या मते दोनच गोष्टी जर <clears throat> जपल्या तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. त्या दोन गोष्टी अशा आहेत की आपण दोन पावलं मागं घ्यायला शिकलं पाहिजे. एक मुख्याध्यापक म्हणून, एक लीडर म्हणून त्या शाळेमध्ये काम करताना किंवा शिक्षक म्हणून काम करताना <clears throat> एक साध्या दोन गोष्टी जर सगळ्यांनी जपल्या तर मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांच्यावर उत्तर मिळतील. त्या दोन गोष्टी अशा आहेत की एक दोन पावलं मागे घेण्याची प्रत्येकाची प्रत्येकाने तयारी ठेवली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येकाने शाळेसाठी काही त्याग करायची जर वेळ आली, मग तो त्याग <clears throat> कोणत्याही स्वरूपाचा असेल तर ते त्याग करण्याची भूमिका आणि दोन पावलं मागे घेणं ही जर भूमिका आपली असेल तर जे काय आज आपल्याला बऱ्याच ठिकाणी एक चुकीचं वातावरण शाळेमधल्या शिक्षकांमध्ये दिसतं ते संपून जाय, एवढ्याच दोन उपाय केले तर ते संपून जाईल असं मला वाटतं. आणि ते संपणं हे शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या फार हिताचं असणार आणि त्यातून खूप चांगल्या गोष्टी पुढे घडतील असं नेहमी वाटतं.